आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त जिल्हा रुग्णालयामार्फत P C P N D T कायद्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी हॉटेल हिरा एक्झिक्युटिव्ह येथे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी कार्यशाळा आयोजित केली होती. सदर कार्यशाळेत डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक Nandurbar यांनी एम टी पीबद्दल अनमोल सहकार्य केले. कार्यशाळेत प्रमुख पाहुणे तथा स्पीकर म्हणून एस बी मोरे, सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायाधीश Nandurbar जिल्हा न्यायालय यांनी P C P N D T कायद्याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. कार्यशाळेत सर्व खाजगी व सरकारी स्त्रीरोग तज्ज्ञ, सर्व वैद्यकीय अधीक्षक तसेच रेडिओलॉजिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यशाळेची प्रस्ताविका डॉक्टर सुलोचना बागुल, निवासी वैद्यकीय अधिकारी यांनी केली. कार्यशाळेच्या शेवटी चर्चासत्र पार पडले. त्यामध्ये सर्व रेडिओलॉजिस्ट व स्त्रीरोग तज्ज्ञ यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. ॲडव्होकेट गीतांजली पाडवी यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर डॉक्टर प्रीती पटले यांनी आभार प्रदर्शन तसेच कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.